आरक्षणाच्या विषयावर बोलवण्यात आलेला आहे. आमची सरकारला हीच मागणी राहील की मराठा समाज आणि श्री जरांगे पाटील ज्या मुद्द्यांवर त्यांचं आंदोलन करत आहेत ते सर्व मुद्दे व समाजाला सविस्तरपणाने त्याचं आरक्षण कसं मिळणार आहे. प्रत्येक वेळेस सरकार आपल्या बाजूने ही मांडणी करते की आम्ही टिकणारं आरक्षण देणार आहोत, पण विरोधी पक्ष म्हणून आम्हाला असं वाटतं की सरकार ही जनतेची फसवणूक करते आणि आता कुठेतरी फसवणूक थांबली पाहिजे. कारण का जो अध्यादेश आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना दिला होता, त्याच्यावरून जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन सोडलं होतं, तर घरी पोहोचेपर्यंत गावात आंदोलनामध्ये सामील आहे. धन्यवाद.
तुम्ही जॅकेटच घालून जॅकेटच तसं घालून आलाय.
आमचा हाच विषय झालेला आहे की फक्त आता निवडणुकीच्या काळामध्ये सरकारने हे विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे. ज्या अठराचा दाखला हे सरकार देत होतं की काही टिकत नाही, म्हणून आम्हाला ह्यावेळेसही वाटतं की समाजाला फक्त निवडणुकीपुरतं न वापरता येणाऱ्या काळामध्ये सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी. आज ते जे अधिवेशनामध्ये अहवाल किंवा अधि बिल आणणार आहेत त्याच्यावर सखोल चर्चा व्हावी आणि आम्हाला.